Happy birthday to you. Happy birthday.
Birthday परी, कसा वाटला गिफ्ट? हा, जवळजवळ दहा वर्ष कंटिन्युअसली परीला गिफ्ट भेटते, पण यावेळी. नमस्कार मंडळी, मुसळधार पावसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चेक करत होतो मी दिसतोय काय, कारण की पाऊस जाम पडतोय आणि स्क्रीन टच होत नाही. आणि आज आहे भाचीचा माझ्या जन्मदिवस, दहा वर्षाची झाली आणि मुसळधार पावसातच जन्माला आली. इच्छा आहे मामा पुरातून वावसा गेला तरी चालेल, पण बड्डेला या. तर आज तिच्या बड्डेला चालू, सर्व मंडळी गेलेले आहेत पुढे आणि आता वाजले ते म्हणजे नऊ आणि आज त्या रात्री आज मी आहे ते म्हणजे ओढांगी गावात. तर जाऊया, बड्डेची काय तयारी आहे बघा. बघा या मंडळी थांबलेली आहेत. बघा मोबाईल भिजला. Happy birthday. परीच्या मैत्रिणी बघा काय गिफ्ट आणलं परीला. Dairy milk. नाव काय तुझा?
आराध्या
तुझं नाव काय?
साची.
मग तू उठलीस का? आ? ए, तुझं नाव काय?
तुझं नाव काय बाळा?
नाव काय तुझा?
नाव काय?
नाव काय?
मीरा आहे ना?
हा?
बस मीरा.
मीरा. मीरा शांत आहे.
आणली.
स्क्वॉड बघा. तू काय इकडं आलास? हा काय आपल्या इकडं? बरं, कितवा बर्थडे तुझा?
दहावा.
मग कसं वाटतंय आतापर्यंत? काय अनुभव सांगशील तुझा? दहा वर्षाचा अनुभव काय सांगशील? कसं वाटतंय आतापर्यंत?
या वर्षीचा चांगला आहे.
हा,
दहावी वर्षाचा चांगला आहे.
दहाव्या वर्षाचा चांगला आहे. दहाव्या वर्षाचा अनुभव चांगला आहे तिचा.
नवव्याला लाईट गेली, आठव्याला तर जास्त लाईट नव्हती.
ओके. आणि हा दरवर्षी असतो बर्थडेला. श्रवण ना? श्रवण परीच्या वर्गात असतो. तू परीच्या वर्गात आहेस?
मी पेनला आहे, Gauravi
ओके. मग तू कितवीला आहेस? फोर्थला? तू फिफ्थला आहेस. धमाल बघा.
उडू दे.
हा फ्री फायर लवर जास्त आहे.
कोण हा?
हा फ्री फायर लवर आहे. मास्टर किती स्टार लावले बाळा? हा सेव्हन्टी.
आणि याच्यातला जिताडे पकडायला कोण जाते इथं? कोण आहे का जिता?
हा वेदांत जे हा जाम बाळा.
किती जिताडे पकडले हो?
त्या दिवशी आयशी भेटली.
ऐंशी जिताडी विकलीस काय?
मला दोनशे
काय जिताडीची प्राइस काय? प्राइस काय?
दहा रुपये.
दहा रुपये जिताडा.
मी दोनशे विकली, दोनशेला.
तुम्ही दोनशे ते सगळं रे.
हे वेदू लावू नको कशाला.
चोवीस जुलै आणि दोन दिवसातच महापूर आलेला सव्वीस जुलैला.
आणि हॅपी बर्थडे.
उद्या उद्या कॉलेजला सगळी सुट्टी दिली.
सुट्टी डिक्लेअर. परीचा बर्थडे आहे म्हणून नाही? हा, परीचा परीचा बर्थडे आहे म्हणून ऍडव्हान्स. उद्या आणि परवा दोन दिवस सुट्टी आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
काय कॉलेजला सुट्टी आम्हाला दिली तुम्हाला?
परीच्या बर्थडे निमित्त तुम्हाला सुट्टी दिली दोन दिवस. काय वाटतंय? काय बोला, कसं वाटतंय? हे कसं वाटतंय? हा,
मला चांगला
चांगलं वाटतंय. सुट्टी ना शाळेत, मग काय करणार? सुट्टी आहे मग
मेडल तुला घरी जा.
अभ्यास, एक दिवस अभ्यास.
अभ्यास, एक दिवस खेळणार.
अगरबत्ती डायरेक्ट टेकी डायरेक्ट
ए तुम्ही काय आणलं? पण मिहीरचं जरी तुम्ही मित्र असला तर परीला गिफ्ट काय आणला?
आम्ही डायरेक्ट टाकेवरून आलेलो आहोत.
आम्ही बाबा गिफ्ट आणलाय. आम्ही दाखवतो ना गिफ्ट, आमच्या इथं जाम मोठा आहे.
हा बघा सीएनजी दहावाला आमचा शाखेवाला मित्र
तुझाच आहे पण तो आम्ही दाखवतो नाही.
काय टीम आहे बघा, कसली टीम आहे.
समोसा बनवतो. हा
समोसा.
समोसा बनवतो.
समोसा मग
नाही चिडवतात हे मंदत यो पेंटू भक्ती.
चिडवतान. यो कोण? यो कोण भगत आहे?
हो ना, आणि
भगत हा कोण आहे?
बेल बेल बनवतोय.
कुठले?
आप भेल भेल
ए कुठली चायनीज बेल काय?
मिलिंद का चायनीज भेल.
हा चायनीज बेल बनवतोय. हा समो कुठे समजतो समोसा, चायनीज बेल, भगत
आणि बघत
आणि जय डब्ल्यूचा बी कोणतं भई आहे?
काय आहे?
जय डब्ल्यूचा बी कोणते भई आहे?
हा बाई.
आणि तो
मी सांगितलं काय तुझा? मी सांगितलं. मेन माणूस तळ्यात गाडी
हा बोलतोय मी उद्या शाळेतच जाणार नाही, शाळेतच जाणार नाही बोलतोय.
हा मग काय करेल?
बोलतोय त्याची वेळ
त्याला दोनाचा पाडा येत नाही.
त्याची
दोनाचा
तो मॅजिक वाला, मॅजिक वाला, मॅजिक वाला, मॅजिक वाला.
योग नाही येणार म्हणून
चारचा वाडा बोल. थांब थांब थांब.
ह्याला ह्याला चार एक चार
ए
तो पण
चार दोन आठ, चार आठ पस्तीस.
चार दुने पाच.
तास झाला का रे तुम्हाला इथे?
चार तास
चार तास. एवढा वेळ थांबलो?
टाकेवरून इकडं
कोणावर थांबलो एवढा वेळ?
तुझ्यावर.
मीर बोलतो ना मामा येते.
कुठं थांबलो
रा- राज बोलतो मटण करायला आणि येत नाही जेवायला घरी. या- यांचे बाबा काय आपण
ए, जेवला तुम्ही जेवायला.
त्यांचा बाबा चहा पिवता तरी आम्हाला हात नाही मारत.
एक फोटो फोटो काढ, एक फोटो काढ,
सगळ्यांना बसले बाजूला
ते दाखव.
बाबाला बोलतो.
केक कापायला.
नाही दिवस नाही.
फोटो काढ, एक फोटो काढ किंजल सोबत.
आणि दिला त्या. हा आमचा बांगरवाला चांगला बोला.
पण तो बोलतोय मी उद्या एमटी होत चाललो. मग चालेल पण नाही.
हे काय मुलींना बसतो सगळ्यांना मग केक कापायला. इकडे इकडे लोकांनी बसा. तू इकडे बस.
स्टार्ट आहे ना?
या इकडे जवळ या कोणतरी.
स्टार्ट आहे, स्टार्ट आहे.
Happy birthday to you. Happy birthday, dear Gauravi. Happy birthday to you. All bless you. May God all bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
काय बनवतो तुला? हा? नाही, नंतर नंतर रस्ता रस्ता पुरतो बघ का. ए मी तुम्ही रस्ता पुरतो का? अंग उडवतो बघ सगळ्यांना आता एकदा. रस्त्यावर आला फक्त तुम्ही तुमचा अंगच उडवतो अर्धा.
बसा दोन मिनिटं आता, दोन मिनिटं बसा.
आपण जम्बो केक घेतला.
काकू काय टाइम झाला?
नाही घेतलं थोडासा
झालं लगेच आता थांबा, बसा. नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये. एवढा उशीर थांबलात ना.
थांबा रे आता.
काय जेवायला?
ए थांबा, नाश्ता.
जेवायला भाजी असेल, उपवास आहे.
संकष्टी ना आज.
चाल बघा परीच्या मैत्रिणी बघा. हॅपी बर्थडे बोला. बर्थडे मुग्धा, तू एवढी लेट का झालीस? एवढी लेट का?
पालीला गेलेलो.
कुठे? गणपतीला? ओके. परी घे, परी ते बघ.
थांबा थांबा थांबा, बाजूला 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 बाजूला.
थांबा थांबा.
परे फोडत नको सांग.
फोड फोड. हो परी, बाग टाट घे टाट.
फुटला तर फुटला, इकडे आला.
अरे वा बघा. हे कोणला कोणला चॉकलेट भेटलं इथे? तुला भेटला नाही?
भेटून खाल्ला पण.
अरे वा. परी घे गिफ्ट घे, मित्राने गिफ्ट आणलाय. परी कसा वाटलं तुला आज? हा
बसा, बसा, एक मिनिट.
बघा परीला काय काय गिफ्ट आले.
आज गौरवीचा बर्थडे, नंतर माझा बर्थडे.
तुझा बर्थडे कधी आहे?
Thirty one.
Thirty one ला तुझा. Twenty four.
आम्ही सोबतच झालो.
Okay okay, July July.
सगळ्यांना भाषा मी पण राहुल दादा, एकतीस डिसेंबर
हा. आईला मानला पाहिजे जोरदार. मग थर्टी बस नाही, फुल पार्टी असते त्या दिवशी.
थर्टी फर्स्ट. पण आम्हाला काय देत नाही.
<laughs>
राखी आहे पक्का.
अनबॉक्स करू का?
नाही, नको आता, नको
नको अनबॉक्स. मी तुला अनबॉक्स केलेलं देऊ, अनबॉक्स केलेलं देऊ.
झोपल्या.
परीला बघा अनबॉक्स केलेलं गिफ्ट आणतो. हे पकड परीला, हे परीला अनबॉक्सिंग वाला गिफ्ट आणतो बघा.
ए, हे घे.
तिची इच्छा आहे अनबॉक्स वाला गिफ्ट. पण पण तुला काय पाहिजे परीला?
आम्हाला स्वतःहून अनबॉक्स
म्हणजे अनबॉक्सिंग करायची गरजच नाही. हॅपी बर्थडे परी. कसा वाटला गिफ्ट? हा,
आणलंय.
जवळजवळ दहा वर्ष कंटिन्युअसली परीला गिफ्ट भेटते, पण यावेळी थोडा बजेट लो होता आणि परीची इच्छा होती की तिला असा गिफ्ट पाहिजे, त्यामुळे दिला. कसा आहे?
कसलाय परी?
ओके वाटतंय? माझ्यातून आता काय स्केच बनवणार आहेस?
माझे बुक मधला
बुक मधलं ड्रॉइंग वगैरे करणार ना? बर्थडे विशेष काय जेवायला आहे? चवलीची भाजी. आज संकष्टी आहे ना? आज संकष्टी आहे बघा, चवलीची भाजी आहे बर्थडे विशेष. इकडे आहे पापड, इकडे राईस, वरण.
या लवकर चला.
चला वरण आणि चवलीची भाजी.
ते ना
ओके. पंक्तीमध्ये जेवायला बसलेला आनंद. कशी आहे भाजी? कशी आहे? मस्त. अरे वा, कशी भाजी आहे? तिने अजून घासच मारला नाही, भाजीला टचच नाही. स्मिरा, स्मिरा, स्मिरा ना, स्मिरा एकदम लाजालो आहे.
इकडं बघ,
कशी आहे भाजी परी? छान, तुझी फेवरेट आहे म्हणून बनवली.
माझी फेवरेट आहे चवली. माझी चवलीवरून भाजीच लागते.
गोलू तुझा काय? तुला काय पाहिजे होता गोलू? चवली. सर्वांना चवली? अरे यार, चवली गँग आहे ही सर्व. रिटर्न गिफ्ट बघा. आया
I I I I Agni four zero
दो सौ एक run बनाकर पारी सिमटी सात विकेट के नुकसान पर। पहला गेंद स्विंग, अंदर आती गेंद, अपना दायां पांव बचाइए, बचाने के चक्कर में चार पाइए।
इकडं बघ, इकडं दाखव जसं देताना. हा
माझी ब्ल्यू आहे.
और ये स्टेप आउट करके छोटी जगह पे चार रन बनकर।
भेटायचं घे. भेटायचं
एक बार फिर से
चालते का एकदा चेक करा.
मस्त आहे.
चालते काय?
हा बघतो चालतंय.
वॉच किया, चार रन प्राप्त किए।
चालतंय ना? नाही तर बंदच देईल हो परी, भरोसा नाही. दहावा बर्थडे आहे.
हा चालतं चालतं चालतं.
चालू आहे ना?
माझं माझं चालतं माझं पण
ओके ओके, चालू आहे. चेक केलास तू? चालू आहे ना? चालू आहे.
जा माझ्या मांडीवर खेळते.
हे तुम्ही बसून तुम्ही बसून ते जेवायला.
ते पाहिजे तुमचे बटन.
किती कलर आहेत परी टोटल?
फिफ्टी.
फिफ्टी.
मोजून घेतो नक्की पन्नास आहेत ते.
कसा आहे गिफ्ट, कसा वाटते परी, चांगला आहे काय?
हम्म.
हा ओके.
आहे काय परी?
हो.
Second gift.
तिथे जातात, तिला बोलवा.
आता आता घरी परी मला कॅडबरी देते. Thank you परी.
Welcome.
मी इथे खाते. चला जाऊ मग घरी.
काय पण
चला bye bye.
Bye.
Return gift का दिसली का नाही?
रिटर्न गिफ्ट काय, फक्त कॅडबरी दिली मला, बाकी काय.
तुला पेन पण दिलेला, पेन पण तुला दिलेला.
हा अरे एक मुसळधार पाऊस आहे.
दे रिटर्न गिफ्ट दे.
आणि अशा पद्धतीने परीचा आमच्या बर्थडे सेलिब्रेट झालाय. ब्लॉग जमला तर टाकीन.
हे बघ परी अक्का देतात.
परी ब्लॉग टाकू काय नको ती सांग पहिला. हा टाकू नाही, चला टाकू, चला ब्लॉग. चला बाय बाय. रिटर्न गिफ्ट बघा आम्हाला, रिटर्न गिफ्ट पेन. ऑफिसमध्ये कामी येईल तुझा पेन. चल बाय.
हे घे माझा ऑटोग्राफ.
नाही चालत नाही.
त्याच्यावरचं टोकन.
आर आर म्हात्रे टाक, R R Mhatre,
<laughs>
R R Mhatre. बोल, सबस्क्राईब करा, लाईक करा परी बोल.
Like, share and subscribe to R R Mhatre.
चला बाय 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 बाय. चलो.